खूप छान झालेलं नाटक.
हं.
आणि म्हणजे अ, सिनेमाची जशी ब्लॅक होतात ना, तशी नाटकाची ब्लॅक तेव्हा झाली आहे.
हं. हो?
कारण बॅन येणार, बॅन येणार हे खूप झालं होतं, म्हणून धडाधडा शो लावले होते.
हं.
आणि आपल्याकडे काय नुसतं एक घालायची गोष्ट बस, लोक पळतात त्याच्या मागे.
हं, हं. तेव्हा म्हणे नानांची पण एक क्रेझ त्या नाटकामुळे अ, झाली होती आणि
तेव्हा नाना नाटक हिंदी सिनेमात आला होता ना, त्यामुळे ते एक असतं.
तर हां, हां. हं, हं, हं. तुमचं आणि हे कसं होतं कलाकारांसोबत सगळं बॉन्डिंग आणि तालमीच्या वेळेला कसं हे असायचं त्या?
फक्त सहा जण होतो आम्ही पुरुषमध्ये.
हं.
छान होतं,
हं, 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 हं.
मजा करत जायचो. मजा करत म्हणजे हे सगळे लोक पत्ते खेळायला, आम्हाला त्या पत्त्यातलं काय कळत नाही, कारण पप्पांनी कधी खेळायला दिलंच नाही.
हं, हं. हं, हं.
तेव्हा एवढे छोटे छोटे पत्ते मिळायचे माहिती आहे आम आमच्या लहानपणी.
हां.
ते आम्ही भावंड खेळायचो तरी पप्पा फेकून द्यायचे, खेळायला नाही दिलं.
हं, हं, हं.
त्यांना मेहंदी लावलेली आवडायची नाही, नेलपेंट लावतात नखांना ते आवडायचं नाही.
हं, हं, हं.
आमच्या घरात ते तसलं काय नाही.
हं, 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 हं.
हे लहान असताना दरबार गंध होतं माहितीये, दरबार गंध बाटलीतलं.
हं. बाटल्यातलं. हां, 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 हां. ते गंध लावायचे ते अ, त्याच्यात गंध मिळायचे ते?
त्या आम नाही, गंध गंधाची बाटलीच असायची.
असायची. हां, हां.
त्याच्यानंतर शिंगार कुंकुमच्या ट्यूब्स आल्या होत्या.
आलं. हं, हं, हं.
तर आमच्या तिकडे नाना चौकात खूप पारसी लोक, ते लाल्या लावायचे.
हं, हं.
आणि आपण लहान मुलांना कसं बघितलं की पाहिजे असतं सगळं. मी एकदा स्टूल घेऊन ते चढली त्याच्यावर, आईची कुंकवाची बाटली काढली, आरशात उभी राहिली आणि कुंकू लावून घेतलं होतं ओठांना.
हं. हं, हं. हं.
इतकं मारलंय आई,
<chuckles>
खूप मारलंय. आमच्याकडे ना साधेपणा खूपच आहे.
<chuckles>
म्हणून तुला सांगते ना, मी नाटक करते, सिनेमा करते, मला अजून मेकअपचं काय कळत नाही.
माहिती नाही. पण पुरुष नाटक आई, बाबा कोणी पाहिलं होतं?
सगळ्यांनी बघितले.
मग त्यावेळेला त्यांचे रिएक्शन्स काय होते ते नाटक?
नाही नाही, ते मी तेच
कारण ते असं भडक नाटक थोडंसं आपल्या स- सर्वसामान्य कुटुंबासाठी की किंवा रिअल होतं आणि तो बोचणारं होतं किंवा टोचणारं होतं किंवा ती सत्य परिस्थिती बघितल्यावर आपल्याकडे ते थोडंसं हे असतं पटकन इमोशनल.
भडक नाही, रिअल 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 होतं ते. नाही, पण जे आहे अस्तित्वात अजूनही तेच आहे, अजूनही तेच आहे.
हं. आहे, तेच आहे. हो. त्यांच्या रिएक्शन काय होत्या?
साध्या गरिबांना नाही, नाटकावर ते काय बोलले नाही, पण त्यांना नाटक खूप आवडलं होतं.
हं.
अशी चर्चा वगैरे करत नव्हते ते.
हं, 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 हं.
फक्त मला विचारायचे कोण आलेलं, काय बोललं, हे सगळं पाहिजे असायचं त्यांना.
हं.
कोण तुला काय बोललं, काय सांगितलं, काय मग कोण आलं होतं, तुला भेटलं का,
हं, हं, हं. हं,
पहिल्यांदा त्यांना जरा हे वाटायचं की नाटकात काम करते, रात्री अपरात्री येते.
हं.
आई वडील म्हणून ते बरोबर होते.
म्हणजे पुरुष नाटक अ, करतानाचे काही असे किस्से आहेत, जे तुम्हाला आता आठवतायत आणि सांगावेसे वाटतायत, की बाबा
पूर्वी काय व्हायचं, गोवा, कोकण वगैरे दौरे करताना ना तिथे झावळ्यांची सगळी थिएटर्स असायची.
हं, हं.
आणि आम्ही कपडे बदलायला जायचो तिथे पण झावळ्या.
हं.
हां.
रूम्स नाहीत.
आम कि किती वर्ष झाली त्याला.
त्या काळात.
तेव्हा ना अशी आम्हाला माहिती नव्हतं, त्या झावळ्यांना ना अशी बोटं घालून ही पोरं बघायची आणि आम्हाला माहिती नव्हतं हे असं करतात. जेव्हा लक्षात आलं तेव्हा किंचाळणं किती, म्हणजे अनपेक्षित दिसल्यावर किंचाळतोच ना माणूस, ते आम्ही किंचाळायचो.
बरोबर. हो, हो. बापरे!
म्हणजे तेव्हा असं थिएटर्स, त्याला रूम्स असं नव्हतं.
असं काही नव्हतं. हं, हं, हं.
तेव्हा ते नाटक चालू आहे, बाहेर गोटीचे सोडा माहिती आहे ना, पुचुंग पुंग असा आवाज,
हं. <laughs>
ते गोटी आत जायची आणि तो आवाज यायचा, तसं सगळं होतं.
हो, हो. यायचा. हां. हं, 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 हं.
काय वेगळंच होतं ते.
हं, हं.
आता ते नाही आहे. तशी गावातनं थिएटर्स वगैरे झाली आहेत, त्यामुळे ती मजा नाही आहे.
हं. बरोबर.
पण मजेबरोबर सजा पण होती.
हं.
लोक त्रास द्यायची खूप.
हं, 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 हं.
असं म्हणजे थिएटर नाही, त्याला रूम नाही, त्यामुळे असं हे नाही व्हायचं, भीती वाटायची. साखर कारखान्यातनं शो व्हायचे आमचे.
हो.
खूप त्यावेळेला केले, आता नाही आहेत. साखर कारखान्यात आता शो नाही होत.
नाहीच. बरं होत नाही. बरोबर.
पूर्वी गणपतीच्या वेळेला जे काय व्हायचे
हं.
ते ह्या पोरांना आता माहितीच नाही साखर कारखान्यात काय असतं ते.
हाऊसफुल.
खूप खूप केलेत शो त्याचे.
हं, हं, हं. एवढे दौरे तुम्ही करायचात पूर्ण. हां.
हो, फक्त मी सांगायची घरी पाच दिवस गणपती आहे तर मी येणार नाही.
हं, हं.
गणपती झाले पाच दिवसाचे की मग मी येईल.
हं.
घरचा गणपती सोडून जाईल कोण?
बरोबर. हं, हं, हं.
पाहिजे तर काढा, माझं काय म्हणणंही नाही आहे त्याच्यासाठी, पण घरचा देव सोडून मी नाही जाणार.
हं, हं. महासागर सारखं नाटक तुम्ही केलत आणि विक्रम गोखले अ, म्हणा, नीना कुलकर्णी म्हणा, खूप मोठी-मोठी लोकं त्या नाटकात होती.
हं.
त्या नाटकाच्या काही आठवणी किंवा विक्रम काका आता आज आपल्यात नाहीयेत, तर त्यांच्याविषयी एक नट म्हणून ते कसे होते, एक व्यक्ती म्हणून कसे, तुमचा कसा एक होता?
विक्रम मॉनिटर होता, मॉनिटर. वर्गातला मॉनिटर असतो ना, बाई सांगून जातात जरा लक्ष ठेव, म्हणजे स्वतः मस्ती करतोय पण यालाच मॉनिटर करायचं, तसं ते होतं.
<chuckles> हं.
आम्ही त्याला मॉनिटरच म्हणायचो.
<chuckles>
चांगला होता पण तसं मजेदार होतं.
हं, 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 हं.
आता आपल्या घरात सुद्धा आपणच आपली माणसं असतो, पण थोडी इकडे तिकडे काहीतरी होतच ना.
बरोबर.
म्हणजे ते फॅमिलीसारखंच होतं आणि मग फॅमिलीत प्रेम पण आहे, भांडणं पण आहे, ते सगळं होतं. म्हणजे असं एकमेकावर जळकुटेपणा असा मला तरी कधीच वाटला नाही.
हं.
हां, फक्त काहीतरी चुकीचं कोण बोललं की राग खूप यायचा.
हं, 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 हं.
काही काही जण उगीचच आपण लय मोठे शहाणे म्हणून दाखवायला बोलतात ना, तेव्हा खूप राग यायचा. पण म्हणून असं मनातून कुचकेपणा वगैरे नाही.
हं, हं, हं.
ते आपल्या घरातल्यासारखं, म्हणजे फॅमिली, आम्ही नेहमी जे म्हणतो की आम्ही फॅमिलीसारखे आहोत, ते त्याच्यासाठीच.
हं. बरोबर. हं, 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 हं.
आपल्या घरात सुद्धा आई वडिलांच्या बरोबर आपलं भांडण होतं, भावंडांच्या बरोबर होतं, म्हणून राग नसतो त्यांच्याबद्दल.
हो. <chuckles> बरोबर, बरोबर.
ते ते तेवढ्या वेळेपुरतं असतं.
हं, हं, हं.